आकाशवाणी नागपूर प्रसारित करीत आहोत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले.
नमस्कार श्रोते हो, चंद्रपूर जिल्ह्यातील नोव्हेंबर महिन्यातील ठळक घडामोडींचा आढावा घेणारं हे चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. जिल्ह्यातील मागील काही दिवसापासून कोरोनाबाधितांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात घट पाहायला मिळते आहे. ही बाब जिल्ह्यासाठी दिलासादायक ठरली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत बाधितांची संख्या वीस हजार सहाशेच्या वर पोचली आहे, तर आतापर्यंत अठरा हजार पाचशे बत्तीस कोरोनाबाधित उपचारांती बरे झाले आहे. शालेय शिक्षण विभागाच्या निर्देशानुसार मागील काही आठवड्यांपासून शाळा सुरू झाली आहे. तत्पूर्वी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कोरोना चाचणी अनिवार्य करण्यात आली होती. त्यानुसार जिल्ह्यात आतापर्यंत सात हजार शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या तपासण्या करण्यात आल्या आहे. या तपासणीत दोनशे त्रेचाळीस शिक्षकांना कोरोना विषाणूची लागण झाल्याचं निष्पन्न झालं आहे. सुरक्षिततेचं पाऊल म्हणून सध्या बाधित असलेल्या शिक्षकांच्या शाळा बंद ठेवण्यात आल्या आहे. सध्या पन्नास टक्के विद्यार्थी एका दिवशी तर पन्नास टक्के विद्यार्थी दुसऱ्या दिवशी या प्रकारे विद्यार्थी शाळेत उपस्थित राहत असून जवळपास दहा हजार विद्यार्थी हजेरी लावत असल्याची माहिती शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे. राष्ट्रीय क्षयरोग आणि कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत एक ते सोळा डिसेंबर दोन हजार वीस या कालावधीत आरोग्य विभागाचे कर्मचारी घरोघरी जाऊन नागरिकांची क्षयरोग आणि कुष्ठरोग तपासणी करत आहेत. रोगांचं निदान झाल्यास रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण रुग्णालय इथं मोफत औषधोपचार मिळणार आहे. तरी नागरिकांनी क्षयरोग आणि कुष्ठरोग तपासणी अभियानाला सहकार्य करावं असं आवाहन जिल्हाधिकारी अजय गुल्हाने यांनी केलं आहे. कोरोना विषाणूच्या संसर्गाच्या काळात सेवा कार्याच्या माध्यमातून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीनं राज्याचे माजी अर्थमंत्री आणि आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी बल्लारपूर विधानसभा क्षेत्रासह जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये एकशे अडतीस ऑटोमॅटिक सॅनिटायझर मशीन उपलब्ध करून देत स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण केली. केंद्र सरकारनं कृषी कायद्यात बदल करावा, शेतकरी आंदोलकांच्या रास्त मागण्यांवर विचार करण्यात यावा आदी मागण्यांसाठी जिल्ह्यात ठिकठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी केंद्र सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. मागण्यांचं निवेदन उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदारांच्या मार्फत देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान यांना पाठवण्यात आलं आहे. कृषी कायद्याला विरोध आणि दिल्ली इथल्या शेतकरी मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. चंद्रपूर जिल्ह्यात यंदा चांगला पाऊस झाला, त्यामुळे उत्पादन चांगलं होईल अशी आशा शेतकऱ्यांना होती. मात्र ढगाळ वातावरण किडीला पोषक ठरलं, त्यामुळे जिल्ह्यातील काही भागात कापूस पिकांवर बोंडअळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो आहे. महागड्या फवारणी केल्यानंतरही या फवारणीचा काहीच उपयोग झाला नसल्यानं शेतकऱ्यांच्या उत्पन्नात मोठी घट होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. उत्पादनात खर्च अधिक झाला, मात्र त्या तुलनेत उत्पन्न हाती येणार नसल्यानं शेतकरी चिंतेत आहे. दरम्यान या भागात कृषी अधिकारी ठिकठिकाणी जाऊन शेतकऱ्यांचं मार्गदर्शन करत आहेत.
पूर्व विदर्भातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी महाविकास आघाडी सरकारनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून धान खरेदीमध्ये सुरू असलेल्या अठराशे रुपये हमीभावात थेट सातशे रुपयांचा अतिरिक्त बोनस जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचा थेट पंचवीसशे रुपये दरानं धान खरेदी केली जाणार असून याचा प्रत्यक्ष लाभ लाखो शेतकऱ्यांना मिळणार असल्याची माहिती राज्याचे मदत, पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री तसंच चंद्रपूर जिल्ह्याचे संपर्कमंत्री विजय वडेट्टीवार यांनी दिली. लॉकडाऊनच्या काळातील सर्वसामान्य जनतेचं वीज बिल पूर्णपणे माफ करावं या मागणीसाठी तेवीस नोव्हेंबर रोजी भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं चंद्रपूर जिल्ह्यात ठिकठिकाणी मोर्चे काढण्यात आले. महावितरणनं दिवाळीनंतर थकबाकीदार वीज ग्राहकांना थकीत वीज देयकाचा भरणा करण्यासाठी मोहीम सुरू केली. या मोहिमेला चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील वीज ग्राहकांकडून व्यापक प्रतिसाद मिळू लागला आहे. नोव्हेंबर महिन्यात या दोन्ही जिल्ह्यातून सुमारे पन्नास कोटी रुपयांचा भरणा करण्यात आला असल्याची माहिती मुख्य अभियंता सुनील देशपांडे यांनी दिली. कन्हाळगाव इथल्या घनदाट जंगलाची एकेकाळी ब्रिटिशांना भुरळ पडली होती. इथं वाघ आणि वन्य प्राण्यांची संख्या अधिक असल्यामुळे ब्रिटिश राजवटीत याला शूटिंग ब्लॉक म्हणून घोषित करण्यात आलं होतं. ब्रिटिश अधिकारी या ठिकाणी शिकारीसाठी यायचे. आता राज्य शासनानं याच कन्हाळगाव वनक्षेत्राला अभयारण्य म्हणून घोषित केलं आहे. ताडोबानंतर जिल्ह्यातील हे दुसरं वनवैभव ठरणार असून दोनशे एकोणसत्तर चौरस किलोमीटरमध्ये हे अभयारण्य विकसित करण्यात येणार आहे. याबरोबरच चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. नमस्कार.